नमस्कार, मी आज बनवणार आहे शेवगाचं वरण. त्यासाठी मी इथे तुरीची डाळ स्वच्छ धुवून कुकरातून तीन चार शिट्या देऊन उकडून घेतली आहे. इथे मी तीन शेवगा असे मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता मी या शेवग्या या तुरीच्या डाळीत टाकते, हळद टाकते, दोन तीन चमचे खिसलेलं ओलं खोबरं टाकते, म्हणजे साधारण छोटी एक वाटी. आता सगळं मिक्स करून घेते. सगळं व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. गॅसवर मी टोप ठेवला आहे. आता टोपात मी तेल टाकते. तेल गरम झालं आहे. आता मी मोहरी टाकते, जिरं टाकते, चार पाच लसणाच्या पाकळ्या टाकते, चार पाच हिरव्या मिरच्यांचे तुकडे टाकते, चार पाच कढीपत्त्याची पानं टाकते. आता टोमॅटो टाकते एक, छोटे छोटे तुकडे केलेत. थोडंसं हिंग टाकते. टोमॅटो नरम झालेला आहे. आता मी वरण टाकते. चवीनुसार मीठ टाकते. आता वरणाला उकळी आलेली आहे. आता गॅस मी थोडा मीडियम करून वरण शिजवून घेते. आता मी शेंग शिजली आहे का बघते. शेंग शिजलेली आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकते. माझं शेवग्याचं वरण आता बनवून तयार झालेलं आहे. माझं शेवग्याच्या वरणाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.